Dharashiv जिल्ह्यामध्ये पंधरा दिवसांपासून पाऊस गायब झालेला आहे. तीन लाख हेक्टरवरचं खरीपाचं पीक त्यामुळे धोक्यात आल्याचं दिसतंय. शेतकऱ्यासमोर दुबार पेरणीचं आता संकट उभं राहिलेलं आहे. पाण्याअभावी सोयाबीनची पिकं माना टाकू लागली आहेत. Dharashiv जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांवर नव्या संकटाचं सावट आलंय. मे महिन्यातला अवकाळी पाऊस आणि आता गेल्या पंधरा दिवसांपासून पावसानं पाठ फिरवल्यामुळे जिल्ह्यातील तीन लाख हेक्टरवरचं खरीपाचं पीक धोक्यात आलेलं आहे. विशेषतः सोयाबीनचं पीक पाण्याअभावी माना टाकू लागलंय. त्यामुळे शेतकरी चिंतेमध्ये सापडलाय. अजून काही दिवस पाऊस पडला नाही तर दुबार पेरणीचं संकट उभं राहणार आहे. तर बांधावर जाऊन इथला आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे यांनी.
Dharashiv जिल्ह्यातील शेतकऱ्यावर पुन्हा एकदा संकटाचे ढग दाटून आलेले आहेत. आता जुलैचा महिना आहे आणि पावसानं उघडीप दिल्यामुळं सोयाबीन शेतकरी अक्षरशः हवालदिल झालेला आहे. आपण पाहू शकतो, मी एका सोयाबीनच्या शेतामध्ये उभा आहे आणि जवळपास पंधरा दिवस झाले पाऊस नसल्यामुळं सोयाबीनचं हे जे पीक आहे ते माना टाकू लागलेलं आहे. त्याची अपेक्षित वाढ झालेली नाही. कुठेतरी सुरुवातीला मे मध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, जून मध्ये कसाबसा पाऊस किंवा सरासरी एवढाच पाऊस झाला. त्या पावसामध्ये बळीराजानं सोयाबीनची मोठ्या प्रमाणात जिल्ह्यामध्ये पेर केली. जवळपास साडेतीन लाख हेक्टरपेक्षा अधिक सोयाबीनची जिल्ह्यामध्ये पेर झालेली आहे. मात्र अपेक्षित पाऊस नसल्यामुळं ते पेरलेलं सोयाबीन आहे ते ज्या जोमानं त्याची वाढ व्हायला पाहिजे होती ती वाढ झालेली नाही. त्यामुळे शेतकरी संकटात आलेला आहे. हे तुमचंच शेत आहे का? किती एकर तुम्ही पेरणी केली, त्याला खर्च किती आला, आता काय परिस्थिती?
मी टोटल सहा एकर पेरलंय आणि त्याला पन्नास हजार खर्च झालाय. डबल पेरलंय ते आणि टिबल पेरायची पाळी येणार आहे. असं जर पाऊस नाही आला तर टिबल पेरायची पाळी येणार आहे.
जून मध्ये ज्या प्रमाणात पाऊस होणं अपेक्षित होतं तसं झालं नाही, त्यामुळे काही पेरण्या देखील रखडल्या. ज्यांनी पेरलं त्यांचं उगवलेलं नाही. त्यामुळे Dharashiv जिल्ह्यातील बळीराजावर आता दुबार पेरणीचं संकट उभा ठाकतंय का काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. ज्ञानेश्वर पतंगे, झी चोवीस तास, Dharashiv, भोम.